हात लावणार नाही, हुसकावणार नाही, तुम्हाला वन्य प्राणी काहीच करणार नाही. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, झिरो पॉईंट झिरो एक टक्के काय होऊ शकतं, समजा त्याला जर रेबीज झाला असेल. रेबीज काय असतो, आपण कुत्रं पिसाळलं म्हणतो, हे सर्व कुत्रा वर्गीय प्राणी आहेत. बिबट्या हा मार्जार कुळातला प्राणी आहे, मांजर वर्ग वर्गातला आहे. मांजर वर्गात कुठला येतात? बिबट्या येतो, वाघ येतो, हं? परत रानमांजरं येतात सगळे. हे जे प्राणी आहेत ह्यांना एक रेबीज म्हणून रोग होतो. समजा आपल्या पिसाळ्याला कुत्र्याला झाला असेल, कुत्र्याचा संसर्ग चलतीवर जंगलामध्ये गेल्यावर कुठं तर त्याची विष्ठा पडली असेल, त्यानं सुंगली असेल, त्याला संसर्गजन्य रोग कसा होतो, कोरोना कसा होतो, जवळ गेला तरी झाला होता की संसर्गजन्य सगळ्याला माहित आहे. तसा जर संसर्गजन्य रोग झाला असेल, मी शंभरातलं एकाला म्हणतो, ते बी पुणे नगरमध्ये झाले म्हणून, अजूनही उस्मानाबाद बीड जिल्ह्यात आढळलं नाही कुठल्या बिबट्याला संसर्ग झाला आहे. जर वन्य प्राणी पिसाळला असेल तरच तो चावा घेतो. कुणीही घाबरायचं कारण नाही. मी कालही पत्रकार लोकांना हेच सांगितलं होतं, कुणीही घाबरायचं नाही. कितीही मोठ्या अधिकाऱ्याला फोन केला तर त्याला तिथलं यंत्रणा घेऊन येईल. आता माझा ड्रोनवाला एक इकडे होता, माझा स्टाफ इकडे होता, बरं रात्री पहाटे उठून गेले सर्वजण, चार वाजता सगळेजण घरी गेले. म्हणलं सर्वांनी दहा वाजता ऑफिसला यायचं.
तुम्ही सायरन ऐकला चल रात्री इथून आम्ही गेला.
तरीही आम्ही चाटे साहेबाला काय सांगितलं, साहेब मी साडे दहापर्यंत जागेवर जातो, साडे दहाच्या आता आत नारंगवाडीत आहे मी थोडं.